की सर्वांना नमस्कार. मी आहे मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. आज कॉफी विथ सीईओ या उपक्रमेला माझ्यासोबत उपस्थित आहे डाईटचे प्राचार्य डॉक्टर अनिल झोपे सर, त्यांच्यासोबत आहे डॉक्टर सालुंखे साहेब, त्यांच्यासोबत उपस्थित आहे आमचे शिक्षण अधिकारी प्राथमिक परदेशीजी आणि आमचे तीन अतिशय टॅलेंटेड शिक्षक ज्यांनी त्यांची ओळख करून द्यायची. सर, तुमचं काय नाव आणि कुठल्या शाळेला आहे?
नमस्कार, मी योगेश मनोहर जाधव आणि मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा माचला, तालुका चोपडा या शाळेत सेवा करतो.
मॅडम, तुमचं काय?
माझं नाव सौभाग्य किरण पाटील, जिल्हा परिषद शाळा शेळगाव, तालुका जामनेर.
नमस्कार, माझे नाव गजश्री दगडू पाटील. मी जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा कळमडू, तालुका चाळीसगाव येथे कार्यरत आहे.
आम्ही जिल्हा परिषदमध्ये असं विचार केलं की आपण सगळे मिळून एवढे उपक्रम करतो आणि यावर्षी आम्हाला असं टार्गेट आहे की आम्ही F L N one foundational learning numeracy हे शंभर टक्के मुलांची शंभर टक्के पूर्ण करूया आणि त्याच्याही पुढे जाऊन मॅथ्सवर काम करूया. पण नेमकं behind the scene, behind the curtain काय चालतंय त्याच्यासाठी प्रत्येक पंधरा दिवस आपण एक असं कॉफी विथ सीईओ घेऊ आणि शिक्षकांना विचारू की नेमकं प्रशासनाबद्दल, शिक्षणाबद्दल त्यांचे काय विचार आहेत. तर पहिला प्रश्न आहे सर तुम्हाला की एवढं वर्षांपासून आपण एफ एल एन बद्दल, नासबद्दल बोलत आहोत की पूर्ण होत नाही, एवढे एन जी ओ कामं करतात याच्यात, ते म्हणतात बाबा शासन झोपलेलं आहे, नेमकं काय चाललंय खाली आम्हाला समजत नाही, असरची प्रत्येक रिपोर्ट आली की फक्त वीस टक्के मुलांना वाचता येते वर्षानुवर्षापासून. तर नेमकं तुम्हाला काय वाटते की एवढी पगारी देऊन खर्च करून जर शासन म्हणून विचार करायचा तर का एफ एल एन पूर्ण का नाही व्हायला?
एफ एल एन साठी ज्या अडचणी सांगितल्या जातात त्यातली प्रमुख अडचण आहे की म्हणजे त्याच्यावरचं सोल्युशन हे आहे की आपण शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातला जो सुसंवाद आहे तो सुसंवाद एक कम्पॅशनच्या दृष्टिकोनातून जर झाला तर एफ एल एनच्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी दूर होतील. आणि त्यावर शिक्षक
मग हा हा चर्चा का होत नाही शिक्षक आणि मुलांमध्ये?
ते प्रत्येक शिक्षकाने शेवटी आपल्यातलं मातृत्व जागा ठेवणं गरजेचं आहे.
म्हणजे सिन्सिअरिटी कुठेतरी गरजेची वाटते.
येस येस येस
मग जर तुम्हाला एक मी आज कॉफी विथ सीईओ घेतोय, कॉफी विथ करण सारखं रॅपिड फायर विचारलं की जिल्ह्यात आमच्या साडेआठ हजार शिक्षक आहे, तुमच्या अंदाजाने किती सिन्सिअर असतात?
माझ्या मते प्रत्येक शिक्षक हा आपल्या परीने सिन्सिअर आहेच.
मग चुकतो कुठं आपण, कमी कुठे पडायले
फक्त फक्त शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये कुठेतरी सुसंवादाची थोडीशी केसा एवढी तरी जरी जागा राहिली तरी थोडस त्या ठिकाणी दरार पडण्यास असं वाटतं मला की तो तो सुसंवाद फार महत्वाचा आहे, म्हणजे ममत्व फार महत्वाचं आहे.
आहे? आणि ते मग तुम्ही शिक्षक मंडळाचे असून तुम्ही आकडा सांगितले नाही वेगळं, पण ठीक आहे. म्हणजे सरांचं म्हणणं आहे की शिक्षक आणि मुलं जर एक मातृत्वाच्या भावनाने एक दुसऱ्यांशी संवाद केलं, मग शिक्षकांची काय मनात चाललंय किंवा मुलांना नेमकं काय हवं आहे त्या वर्गात. एका पाड्यावरची शाळा वेगळी असते, तिथे काय गरज आहे त्या शिक्षकांना नेमकं माहीत राहायला पाहिजे, त्यांनी संवाद करून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे, हे तुमचं म्हणणं आहे. बरोबर आहे. मॅडम, आता तुमच्याकडे येऊ आणि आपण म्हणतो की काय शिक्षक अतिशय टॅलेंटेड असतात, म्हणून आज झोपे सरांनी तुम्हाला इथे बोलवलं पण आहे, साळुंके सरांनी पण बोलवलं. मग तुम्ही तुमच्या वर्गात असं काय केलंय? बघा, सगळे आठ हजार शिक्षक एका पातळीवर आहेत, त्यांची सारखी पगार आहे, सारखी सेवा आहे, सारखे डाएट सर आहे, सारखे परदेशी सर आहे. मग तुम्ही असं काय वेगळं करायले की तुमची मुलं शंभर टक्के एफ एल एन आहे?
मॅडम, अगोदर तर शंभर टक्के मुलं शिकली पाहिजे हे उद्दिष्ट ठरवल्यामुळे त्याच्या दृष्टीने माझी वाटचाल आहे. आणि स- आता सरांनी जे म्हटलं की मातृत्व पाहिजे, त्याच विषयाला मी जोडते की खरंच शिक्षकांना जर म्हटलं की ही माझी मुलं आहे, माझा स्वतःचा मुलगा जसा शिकतो, जसं त्याला सगळ्या गोष्टी येतात, तसं शाळेतल्या प्रत्येक मुलाला आलं पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवला तर निश्चितच होय.
म्हणजे तुम्ही कधी हे दृष्टिकोन ठेवत नाही की एखादा मुला किंवा मुलगी मतिमंद असू शकते. म्हणजे काय काय शिक्षक असं म्हणतात, मॅडम माझ्या वर्गामध्ये चाळीस मुलं आहेत पण हे दहा तर काहीच केलं शिकत नाही.
नाही, दहा एवढा आकडा नाही होऊ शकत. ती शारीरिक विकलांग असेल तर आपण म्हणू शकतो, पण जर ती परफेक्ट आहे शारीरिक मानसिक तर ती शिकू शकतेच.
वा. मग तुम्ही काय काय उपक्रम घेतले समजा तुमच्या वर्गात?
मॅडम, अगोदर सगळ्यांना शिकवून पाहिलं. पहिलीपासून जर घेतलं तर माझ्या पहिलीमध्येच मॅडम ऐंशी टक्के वर्ग मी पहिलीतच तयार केला. बेस जर पक्का झाला ना मॅडम, तर ही अडचण पुढे येणारच नाही. जर पहिलीमध्ये जर वर्ग शिक्षकाने अगदी जीव ओतून मुलांकडे लक्ष दिलं.
लक्ष दिला म्हणजे काय? तुम्ही जेव्हा वर्गात राहतात तर तुम्ही असं लेक्चरर सारखं शिकवतात पहिलीच्या मुलांना?
नाही नाही नाही, मुलांमध्ये मुलगा होऊन बसून शिकवावं लागतं मॅडम, हात धरून शिकवावं लागतं तेव्हा
एखादा प्रकल्प सा- उपक्रम सांगू शकतात का तुमचं तुम्ही?
मॅडम, आता समजा काही काही मुलांना, लहान मुलांना लिहायला प्रॉब्लेम येतो, त्यांना वाटतं की आता काय लिहायचं, मग ते कंटाळा करतात. मग बाहेर जायचं परिसरात, त्यांना आपल्या बागेमध्ये काड्या दगड असतात ते घेऊन त्यांना आकार काढायला लावायचे.
आणि हे करायला कोणी सांगितलं का तुम्हाला?
नाही नाही
नाही. सीओ नाही, शिक्षण अधिकारी नाही, डाएट नाही, स्वतःच्या मनाने करून टाकलं तुम्ही.
नाही. म्हणजे माझं हेच म्हणणं आहे मॅडम, जर तुम्ही ठरवलं ना मग तुम्ही किती उपक्रम राबवा त्याला महत्व नाही, तुमचं ठरवणं महत्वाचं आहे.
तुमचं वेगळं शिक्षण पण नाही, तुम्ही भारतात बी एड डी एड सादर केलेले आहे. कारण की हे पण सांगणं खूप गरजेचं आहे की कधी कधी समजा एन जी ओ वगैरे येतात किंवा बाहेरचे लोक आमच्यावर टीका टिप्पणी करतात की बाबा आमच्या शिक्षकांना अशी ट्रेनिंग द्या, इथून आलेली, हार्वर्डहून आलेली, ऑक्सफर्डहून आलेली, काय जपानहून आलेली. आणि मला वाटते की यार आमच्या शिक्षकांना जर तेवढी फ्रीडम दिली तर आणि ह्या मातृत्वाच्या भावनाने त्यांनी केलं, मग हे एवढे टीचर लर्निंग मटेरियलचा सुद्धा एवढा उपयोग नाही जेवढा तुम्ही मनाने करणार. चालेल, thank you madam. Madam, आता तुमच्याकडे ह्याच प्रश्नांना थोडा पुढे आपण घेऊन जा. मी कधी कधी अशा लोकांना वाचते, साहित्यकारांना, जे म्हणतात की यार एका गावांना त्याचे अधिकार पूर्णपणे परत दिले पाहिजे. म्हणजे एक वेळ होती की शिक्षक स्वतः ठरवायचं माझ्या शाळेतले मुलं काय शिकणार आणि कसं शिकणार. गाव त्याला पगार द्यायचे, कपडे द्यायचे, राहण्याला घर द्यायचे, त्यांच्या कुटुंबासाठी जेवण द्यायचं. आणि एक इंडिपेंडंट मॉडेल होतं तेव्हा शाळांचं, ज्याला आपण गुरुकुल पण म्हणत होतो. आणि तेव्हा शिक बहुतेक मुलांना समजा या गावात पाऊस पडत नाही मग शेती असं करायची, असे प्रश्न तेव्हा मुलांना शिकवायचे. मग तुम्हाला मी एक शिक्षक म्हणून एक प्रश्न विचारते की आम्ही प्रशासन म्हणून एवढं कंट्रोल करतो का तुम्हाला की नाही असंच अक्षर शिकवायला पाहिजे, असंच हे पुस्तकानुसार गेलं पाहिजे, एवढा सिलेबस आहे, जरी तिसऱ्याच्या मुलांना दहावीचं शिकवायचं आहे तर तो शिकू शकत नाही, कारण की एवढंच शिकायला पाहिजे त्यांना. तुम्हाला काय वाटतं, असे असे मुलं पण असतात का ज्यांना जास्त शिकायची आवड आहे, एवढे ब्राईट असतात, तर शिक्षकांना तेवढी पॉवर, फ्रीडम, क्रिएटिव्हिटीची दिली पाहिजे?
दिली पाहिजे मॅडम. माझ्या वर्गाची मी संपूर्ण मालक असली पाहिजे. माझ्यासाठी महत्त्वाचे, तुमच्यापेक्षाही महत्त्वाचे माझ्यासमोरचे माझे विद्यार्थी आहेत. माझे विद्यार्थी जेव्हा माझ्यासमोर असतील तेव्हा जर माझा आज तास पाठ तासनानुसार जर जो घटक ठरलेला असेल, पण जर माझ्या विद्यार्थ्यांची मानसिकता नसेल तर मी ते घेणार नाही.
हम्म.
पाऊस बाहेर पडतोय, माझ्या मुलांना जर वाटत असेल की आपण पाण्यात होड्या सोडूया, तर मी पाठ घटक राहू देईल आणि मुलांना बाहेर येऊ देईल.
हा, तुम्ही सोडून देता त्यांना?
हो मॅडम.
वा
आणि अभ्यासक्रम पूर्ण करणं हे आपलं उद्देश नाही, ते साधन आहे. आपल्याला विद्यार्थ्यांना जे मूल्य आणि संस्कार द्यायचे त्याच्यासाठी आपण आम्हाला ठरवून दिलेले ते साधन आहे, साध्य नाही.
वा
आणि त्या साधनाचा उपयोग कुठे कसा करायचा ते आम्हाला ठरवण्याचं स्वातंत्र्य आपण आम्हाला द्यावं.
वा. आता हे झालं शिक्षकांचा दृष्टिकोन. झोके सर, तुम्ही डाएट मध्ये घुसतात आणि ही शिक्षक शिक्षिका म्हणाली मला फ्रीडम पाहिजे, तुम्ही किती फ्रीडम यांना देऊ शकणार आहे हे सांगा. कारण की डाएट मधून किंवा सीओ म्हणून आपण असा विचार करतो यार शिक्षक काय करायला खाली, आपण त्यांना ठरवू देऊ की एक दोन तीन चार अशी गोष्टी करायला पाहिजे, असा कंट्रोल करा असं आम्हाला वाटते.
नाही, कंट्रोल करा हा मुद्दा म्हणजे युनिव्हर्ससाठी आहे, सर्वांसाठी, सार्वजनिक साठी आहे, व्यक्तिगत नाही.
हो.
व्यक्तिगत जर तो शिक्षक चांगलं काम करत असेल तर त्याला तेवढं फ्रीडम दिलं गेलं पाहिजे आणि तसं देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. किंबहुना जे करतायत त्यांना प्रोत्साहन देणं, मातृसंस्थेच्या भूमिकेतून आम्ही त्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करणं, त्यांना काय गरज आहे त्यांच्या गरजा ओळखणं आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी प्रशिक्षणाचं आयोजन करणं ही आमची भूमिका आहे.
हो. म्हणजे तुम्ही फक्त मिनिमम ठरवतात आणि मॅक्सिमम शिक्षक ठरवू शकतात असं तुमचं म्हणणं आहे.
हा, हो हो.
ठीक आहे. तर आमची आजची ही चर्चा फार या दिशेने चालली आहे की शिक्षकांना मुलांसाठी तेवढी फ्रीडम दिली पाहिजे की ते एखाद्या वातावरणातली गोष्टीलाही शिकू शकतात. आणि आता आजचं जग आहे ए आयचं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि आपण म्हणतो की आपण ज्या स्पीडने चालले आमचा सिलेबस फार लवकर आउटडेटेड होणार आहे. त्या मुद्द्यावर एक शेवटचा प्रश्न साळुंके सरांना, ते पण डाईटमध्ये, तुम्ही डाईटमध्ये काय आहे, वरिष्ठ अधिवक्ता आहेत, अधिवक्ता आहे, त्यांना एक प्रश्न माझाही आहे की मी कधी कधी गंमतमध्ये एक गोष्ट म्हणते की समजा दिल्लीमध्ये ही डिस्कवरी झाली की कुत्रे उडू शकतात, तर दिल्लीने मुंबईला फोन केला की हॅलो कुत्ते उड सकते हैं, आणि मुंबईने जळगावला झोपे सरांना कॉल केला की कुत्रे उड सकते हैं हे सिलेबसमध्ये शिकवायचं आहे मुलांना, अशी डिस्कवरी झालेली आहे.
वरिष्ठ अधिवक्ता. अधिवक्ता.
मग जोपर्यंत यावलच्या एक तालुक म्हणजे एक कोपऱ्याच्या शाळेपर्यंत मेसेज गेला तोपर्यंत लक्षात आलं की लोकही उडू शकतात. म्हणजे सांगायचं थोडक्यात अर्थ हे की इनोव्हेशन मध्ये बाहेरचे देश एवढे स्पीडने चालले, जर आमच्या मुलांना पुढच्या वीस पंचवीस वर्षासाठी अमृतकाल आमचे माननीय पंतप्रधान महोदयांनी म्हटलेलं आहे, त्याच्यासाठी इनोव्हेशन मध्ये जर आमच्या मुलांना तयार करायचं आहे तर एक स्वतः कुठलीही गोष्ट शिकून घेण्याचा कॉन्फिडन्स त्यांना देऊ शकतो का आपण?
अगदी नक्की देऊ शकतो मॅडम. आणि ही काळाची गरज आहे. खरं म्हणजे काळ
कॉफी पण प्यायची बरं का, नाही तर कॉफी विथ सीईओ लोक म्हणणार दर्शक की कॉफी नाहीये.
काळ काळ इतका पुढे चाललाय, ए आयचं युग आपण म्हणतो आहे, तर विद्यार्थी सुद्धा आता इतके फास्ट आहेत, तर शिक्षकांनी त्यांच्या पुढे असलं पाहिजे ही अपेक्षा आहे.
हम्म.
त्यामुळे आमचे शिक्षक पण बऱ्यापैकी आता इनोव्हेटिव्ह आहेत, बऱ्यापैकी त्यांचं आता डिजिटलमध्ये पण प्रगती शिक्षकांची आहे आणि शासन स्तरावरून देखील आपले बरेच प्रयत्न चाललेले आहेत की त्यांना ए आयच्या संदर्भात पण आता शासनाने त्या संदर्भात पण काम सुरू केलेलं आहे. तर शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही डाएट म्हणून नक्कीच करत राहू. आणि शिक्षक पण खूप चांगलं काम फील्डवर आता करतायत. आमचं नेहमीच म्हणणं आहे मॅडम की शिक्षकांमध्ये त्यांच्या बुद्धिमत्तेची कमी नाही आहे, परंतु शिक्षकांनी जर थोडं मातृत्वाच्या भूमिकेतनं मुलांकडे बघितलं आणि त्यांच्या त्यांच्यात जे काही आहे पोटेन्शियल ते जर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलं तर मुलं खरंच चांगलं तयारी.
हो. म्हणजे जसं नागपूरच्या एक शाळेत मुलं जॅपनीज शिकतायत, कारण की फोन देऊन दिला आणि म्हटलं की स्वतः जॅपनीज शिका आणि मुलं शिकतील, तो शक्य आहे की नाही?
हो, पॉसिबल पॉसिबल.
हो, शक्य आहे.
मग डेली जर तुम्ही एक एक टॉपिक मुलांना दिलं की आज आपण गेटवे ऑफ इंडिया बद्दल वाचू आणि स्वतःच्या फोन एका ग्रुप लीडरला देऊन टाकलं, तर तो बघेल, ओके गेटवे ऑफ इंडिया, आता तू बघ, यांना सगळ्यांना सांग गेटवे ऑफ इंडिया काय आहे, किंवा चोल कुठे होते, चोला पल्लव कोण होते, असं डेलीचे जर त्यांना सिलेबस वगळूनही आपण मुद्दे दिले तर ते स्वतः शिकून बाकी त्यांच्या मित्रांनाही सांगतील आणि सिलेबसच्या पुढे जाऊन एक विकासही त्यांचा त्या वर्गात होतील.
हो, येस.
पण याच्यासाठी आमच्या शिक्षक मित्र जे व्हिडिओला पाहते त्यांना मातृत्वाच्या भाव भावनेने आणि एक सिन्सेरिटीच्या भावनेने पुढे जायचं आणि हेही सांगू इच्छिते की ते केपेबल आहे आणि त्यांच्यामध्ये तेवढी पोटेन्शियल आहे, असा विश्वास मला प्रशासनातर्फे प्रत्येक शिक्षकांवर आहे. आता आपण आमची कॉफी विथ सीओ संपूया. शेवटचा रॅपिड फायर प्रश्न आहे सर्वांसाठी. सर्वांचा सर्वात फेवरेट सीओ कोण होतं?
आपण.
तुम्ही एवढ्या वर्षापासून पाहिले सीओला, तुमच्या सर्वात फेवरेट सीओ कोण आहे? झोपे सरांना विचारलं.
नाही, आता टप्प्याटप्प्याने आहेत, पण मला मा सांगता येतील असे एक राम रामास्वामी एन एक नंबर, दोन नंबर, ज्या क्रमाने आले तो क्रम सांगणार.
एक एक मग मी नाही. <laughs>
नंतर जर त्यानंतर पंकज कुमार असे असायचे आणि आता तुम्ही मॅडम.
ओके, मग मी तिसऱ्या नंबर.
नाही, क्रम तिसऱ्या नंबरलाच आले, तिसऱ्यांदा आले मग म्हणजे चालते.
<laughs> नाही, छान. फार असंच मजाकचा प्रश्न होता. आज सगळे शिक्षक मंडळी आम्हाला कुठूनही पाहत असेल तर त्यांना विनंती की आमचे जे मुलं आहे, गावाकडचे सुद्धा मुलांमध्ये एवढी पोटेन्शियल आहे, पण त्याचा विकास द्रोणाचार्यासारखे शिक्षक जे तुम्ही आहे तेच करू शकतात. मग सगळ्या शिक्षकांनी, जसं इकडच्या शिक्षक मंडळीने सांगितलं की सिन्सिअरली आणि एक मातृत्वाच्या भावनाने पुढे जायचं आणि एफ एल एम तर काय चिल्लर गोष्ट आहे, आम्ही ए आय साठी आमच्या मुलांना डेव्हलप करू, त्या भावनाने त्या पोटेन्शियलने आपण पुढे जाऊ. सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.